उन्हाळ्यात एका नजरेत समोरच्याला गार करणारे, दोस्तीच्या दुनियातील राजा माणूस की एक आदर्शवत आपुलकी ज्यांच्या यशाच्या शिखरावर राज करते आणि असे म्हणतात की ज्यांच्या जगण्यामुळे अनेकांना जगता येतो आणि खऱ्या अर्थाने ज्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेकांना सामर्थ्य निर्माण करता येतो, असे आई ग्रुप राज्य महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष आहे, रायगड प्रीमियर लीगचे दमदार ऑर्गनायझर, एकच वादा तुम्हा आम्हा सर्वांचा कैलास दादा आणि त्यांच्या समवेत त्यांचे बंधू गुरुदादा म्हात्रे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं, विजयदादा पाटील आपणा सर्व सहकाऱ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. स्वागतम, सुस्वागतम, शुभ स्वागतम. झालेली आहे श्री गणेश क्रिकेट संघ वलप आणि स्पर्धेचे आपले शिल्पकार भोलेनाथ शेठ पाटील, राजूदादा पाटील आणि आपल्या सर्व सहकाऱ्यांचं निमंत्रण स्वीकारून आज खऱ्या अर्थाने या संपूर्ण रायगड जिल्हा, ठाणे जिल्हा, नवी मुंबई, वसई विरार सात जिल्ह्यात नव्हे तर आज महाराष्ट्र राज्यामध्ये आई ग्रुपची सातत्याने चर्चा होते. खऱ्या अर्थाने समाजसेवेचा वसा या आई ग्रुपच्या सर्व शिलेदाराने सातत्याने जोपासलेला आहे. कोविडच्या कालावधीमध्ये ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगताना अनेकांना मदत कार्य करण्याचं काम गुरुदादा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून सातत्याने होत आहे. त्यांचं आम्ही मनपूर्वक इथे स्वागत करत आहोत. तर निश्चित स्वरूपात बघा मित्रांनो, वैद्यकीय सेवेच्या दृष्टिकोनातून सुद्धा आज KAILASH DADA MHATRE आई ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष आहेत आणि त्यांचे बंधू गुरुदादा म्हात्रे या संपूर्ण त्यांच्या परिवाराच्या वतीने एक रायगड जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून एक चांगली समाजसेवा आपण पाहतो. वैद्यकीय दृष्ट्या खऱ्या अर्थाने एक अडीअडचणीच्या कालावधीमध्ये निश्चित स्वरूपात त्यांच्या माध्यमातून निश्चय इथे ॲम्ब्युलन्स सेवा त्यांनी या रायगडवासियांच्या सेवेसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याबद्दल गुरुदादा आपलं, कैलासदादा आपलं, आपल्या संपूर्ण परिवाराचं आणि तुमच्या समवेत सावलीसारखे उभे राहणाऱ्या आई ग्रुपच्या सर्व शिलेदारांचं आम्ही वलप ग्रामस्थांच्या वतीने, श्री गणेश क्रिकेट संघ वलप आणि संपूर्ण रायगडवासियांच्या वतीने आपला आम्ही मनपूर्वक इथे आभार व्यक्त करत आहोत. कारण ॲम्ब्युलन्स सेवा संकटमय कालावधीमध्ये याचा वापर निश्चित स्वरूपात समाजातील तळागाळातील घटकाला सातत्याने होत असतो आणि हे सामाजिक कार्य तुमच्या माध्यमातून झाल्याबद्दल तुमचा पुन्हा एकदा आम्ही मनपूर्वक इथे आभार व्यक्त करत आहोत.
महागुरु ही एंट्री आपल्या कैलासदादांची, त्यांचा धुरला बघा, असं वाटतं की ती महासभा सुरू होणार आहे. क्रिकेट आता थोड्या वेळासाठी आपण विसरूया आणि असं वाटतं ते महासभा सुरू होणार आहे.
न निश्चित स्वरूपात मच्छिंद्र पाटील सर म्हणून उल्लेख केला, धुरला मात्र मैदानात बघायला मिळाला. म्हणून म्हटलं की पावसाळ्यात धुरला उडवणारे, हिवाळ्यात वातावरण तापवणारे आणि उन्हाळ्यात एका नजरेत समोरच्याला गार करणारे दोस्तीच्या दुनियातील राजा माणूस या KAILASH DADA MHATRE महाराष्ट्र महाराष्ट्र राज्य आई ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष, रायगड प्रीमियर लीगचे दमदार शिल्पकार आदरणीय KAILASH DADA MHATRE आणि सन्माननीय गुरुदादा म्हात्रे यांच्या सर्व शिलेदारांचा एटी पाटील साहेब आणि राजूदादा या पण आपले शुभ हस्ते, राजाराम पाटील साहेब या, राजाराम शेठ पाटील साहेब आणि एटी पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते हा सन्मान इथे केला जाणार आहे. तर सन्माननीय महाराष्ट्र राज्य आई ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष, रायगड प्रीमियर लीगचे दमदार ऑर्गनायझर KAILASH DADA MHATRE साहेब आणि गुरुदादा म्हात्रे यांचा सन्मान इथे केला जात आहे. की लाख लाख शिखरावरती कर्तृत्वाचे राज्य असते, स्वतःच्या जखमा पुसून जैन सेवेसाठी झगडण्याचे त्यांचे स्वप्न असते. मातीसाठी मरावं, मातीसाठी जगावं, इथली माती लय थोर तिला कसं विसरावं, असे म्हणणारे की दिव्याने दिवा लावत गेलं की दिव्यांची एक दीपमाल तयार होते, फुलाला फुल जोडत गेलं की एक फुलाल तयार होते आणि माणसाला माणूस जोडत गेलं की कैलासदादा गुरुदादा तुमच्यासारखं समाजामध्ये एक माणुसकीचं सुंदर नातं तयार होतंय. हे माणुसकीचं सुंदर नातं तुम्ही आई ग्रुपच्या माध्यमातून सामाजिकदृष्ट्या जोपासलेलं आहे. त्याबद्दल कैलासदादा आपलं, गुरुदादा आपलं आणि आपल्या सर्व सहकाऱ्यांचं आम्ही श्री गणेश क्रिकेट संघ वलप यांच्या वतीने आपलं आम्ही आभार व्यक्त करत आहोत.
मागून एक गोष्टीचा उल्लेख निश्चित करूया की बंधुप्रेम कसं जपावं या जोडीच्या माध्यमातून आपण पाहतोय. खूप खूप धन्यवाद कैलास दादा, सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व, डाऊन डाउन पर्सनालिटी आणि आमचे गुरु दादा. रायगड प्रीमियर लीगचे यशस्वी आयोजक पाचव्या पर्वामध्ये अत्यंत यशाच्या शिखरावरती निवडले रायगड प्रीमियर लीगचे सर्वांचे लाडके आयोजक कैलास दादा आमच्याकडनं आणि गुरुदादा रजा घेत असताना खूप खूप धन्यवाद. तुमचं या स्पर्धेमध्ये आपण आलात, भोलानाथ शेठांच्या विनंतीला मान दिलात, त्याबद्दल तुमचं कैलास दादा, गुरुदादा, तुमच्या संपूर्ण परिवाराचा आम्ही मनापासून धन्यवाद करतोय.
अरे लाखात नाही करायचा कुणीच आमच्या भोळानाथ पाटीलचा. नाही करायचा कुणीच आमच्या भोलानाथ पाटीलचा. अरे नाद नाही करायचा कुणीच आमच्या भोलानाथ पाटीलचा. रॉयल हाय माणूस तो साऱ्यांचा लय खास, साऱ्यांचा लय खास, तो साऱ्यांचा लय खास. कमी कशाची नाही त्यास, आता आलाय नावास, आता आलाय नावास, आता आलाय नावास. अरे चौऱ्याण्णव त्र्याण्णव नऊ तार नंबर गाड्यांचा, चौऱ्याण्णव त्र्याण्णव नऊ तार नंबर गाड्यांचा. अरे नाद नाही करायचा कोणीच आमच्या भोलानाथ पाटीलचा. अरे नाद नाही करायचा कोणीच आमच्या भोलानाथ पाटीलचा. कुणीच आमच्या भोलानाथ पाटीलचा. अरे नाद नाही करायचा कुणीच आमच्या भोलानाथ पाटीलचा.
महाराष्ट्रामध्ये.
भोलानाथ शेठ पाटील तुम्हाला इन्व्हाइट करतात. सचिन शेठ तांडेल, माजी तांडेल, माजी सरपंच पालेबुद्रुक यांचं आगमन झालेलं आहे. स्वागत आहे तुमचं.
तर कैलास शेठ यांचं आगमन.